शारदा संकल्प प्रतिष्ठानची कॅसल मिल नाका येथे मानाची गोकुळ हंडी. दहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकास अकरा लाखांचे पारितोषिक. गोविंदा पथकासाठी अन्नछत्राची उभारणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सोळा ऑगस्ट रोजी कॅसल मिल नाका येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक येथे गोकुळ दहीहंडी उत्सवाचं आयोजन केले असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत आयोजक माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी दिली. पत्रकार परिषदेस भारतीय जनता पार्टी ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेविका नंदा कृष्णा पाटील, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर सरचिटणीस तथा शारदा संकल्प प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सचिन पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. गतवर्षी ठाण्यातील खोपटचा राजा गोविंदा पथकाने आमच्या येथे नऊ थर लावून विश्वविक्रम केला आहे. आमची दहीहंडी गोकुळ दहीहंडी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावारूपाला आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते, मंत्री, आमदार, खासदार, कलाकार या उत्सवात सहभागी होणार आहेत. मागील वर्षी दोनशे गोविंदा पथकांची उपस्थिती उत्सवाला लाभली होती. यंदा हे आकडा वाढून अडीचशे गोविंदा पथक येथे येण्याची शक्यता आहे. दमलेल्या गोविंदा पथकांसाठी अन्नछत्र उभारण्यात येणार आहे. गेल्या वर्षी बारा हजार गोविंदांनी या आठ अन्नछत्राचा लाभ घेतला, तर यावर्षी पंधरा ते वीस हजार गोविंदा येण्याची शक्यता असल्याने तशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. कोणालाही दुखापत होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी काळजी घेत असल्याची माहिती कृष्णा पाटील यांनी दिली. प्रथम दहा थर लावणाऱ्या पुरुष गोविंदा पथकास अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व चषक, प्रथम नऊ थर लावणाऱ्या पथकास पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये व चषक, नंतरचे नऊ थर लावणाऱ्या पथकास दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये व चषक, आठ थरासाठी एकावन्न हजार रुपये व चषक, सात थरासाठी पंधरा हजार रुपये व चषक, सहा थरासाठी नऊ हजार रुपये व चषक, पाच थरासाठी पाच हजार रुपये व चषक, चार थरांसाठी पाच हजार रुपये व चषक असे बक्षीस असणार आहे. प्रथम थ सात थर लावणाऱ्या महिला गोविंदा पथकास एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये व चषक, नंतरचे सात थर लावणाऱ्या पथकास एकावन्न हजार रुपये व चषक, सात सहा थर लावणाऱ्या पथकास पंचवीस हजार रुपये व चषक, पाच थर लावणाऱ्या पथकास दहा हजार रुपये व चषक, चार थर लावणाऱ्या पथकास पाच हजार रुपये व चषक असे बक्षिसाचे स्वरूप असल्याची माहिती कृष्णा पाटील यांनी दिली.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली तीन वर्षापासून घेतली जाते. या गोकुळ हंडीची क्रेज पूर्ण महाराष्ट्रात अ, ठाणेकर जनता असेल, आ- तसेच आपण अ, आपल्यामार्फत गोकुळ हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे. या गोकुळ हंडीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच इतर सेलिब्रिटी आणि कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर ठाण्यातील बरेच लोक या हंडीला येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. तसेच आम्ही एक गोविंदेजवळ दोनशेच्या वर गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात, तर त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ बारा हजार गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता. ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक पंधरा ते वीस हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे. तसेच या स्पर्धेमध्ये स्पॉट इन्शुरन्स काढलेला आहे, जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून, झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे. तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आहे. काल संध्याकाळी ऑनलाईन फॉर्म आम्ही चालू केला. एका तासामध्ये सत्तर एक गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आतापर्यंत ती जवळ शंभरच्या वर आकडा आज गेला असेल तो का बघितला नाही, पण आम्हाला भवि येणाऱ्या दिवशी म्हणजे परवा सोळा तारखेला अडीचशेच्या वर गोविंदे येण्याची अपेक्षा आहे. आमच्या इथे गेल्या वर्षी ठाण्यातील पहिल्यांदाच विश्वविक्रम झालेला आहे नऊ थर लावून. ठाण्याचा आपला खोपटचा राजा या गोविंदा पथकाने नऊ थर लावूनच विश्व विक्रम केलेला आहे. आम्हाला आताही अपेक्षा आहे, जो आजपर्यंत दहा थर कधी लागले नाही त्याचा विश्वविक्रम ठाणेकर किंवा मुंबईकर नक्कीच आमच्याकडे मोडतील आणि तो विक्रमाची आम्ही सर्व अपेक्षा करत आहोत आणि त्याची पुरेपूर आम्ही काळजी घेतलेली आहे. तसेच त्या दहा थराला आम्ही अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये हे प्रथम पारितोषिक आणि चषक ठेवलेले आहे आणि नऊ थराला पाच पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक ठेवलेलं आहे. तसेच नऊ थराच्या नंतर प्रथम येणाऱ्या गोविंदाला, नंतर येणाऱ्या गोविंदाला दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस असं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक. तसेच महिलांकरिता विश्वविक्रम करण्याच्या मार्गावर मुंबई आणि ठाण्यातले दोन ते तीन गोविंदांची प्रॅक्टिस चालू आहे सात थर लावायची. त्या सात थराला आम्ही एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये प्रथम पारितोषिक ठेवलेले आहे आणि चषक, आणि तो नक्कीच विश्वविक्रम होण्याची शक्यता शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी यांच्या गोकुळ हंडीमध्ये होण्याची शक्यता आहे.